माझ्या येशूची अपरम प्रीती, मला नाही कशाची भीती. क्लेश संकट मरण नग्नता उपोषण, ख्रिस्ता संगे विजय प्राप्ती. क्लेश संकट मरण नग्नता उपोषण, ख्रिस्ता संगे विजय प्राप्ती.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे तीन स्तोत्राच्या पंधरा व सोळाव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मनुष्य प्राण्याचे आयुष्य गवतासारखे आहे, वनातील फुलाप्रमाणे तो फुलतो, वारा त्यावरून गेला म्हणजे ते नाहीसे होते आणि त्याचा त्या ठिकाणाशी पुन्हा संबंध येत नाही. मागील काही भागात आम्ही मनुष्याच्या जीवनाचे वास्तव पाहत आहोत. याकोब पत्रात लिहितो, तुम्हाला उद्याचे समजत नाही, तुमचे आयुष्य ते काय? तुम्ही वाफ आहात, ती थोडा वेळ दिसते आणि मग दिसेनासी होते. स्तोत्रकर्ता सांगतो, मनुष्य श्वासवत आहे, त्याचे आयुष्य नश्वर छायेसारखे आहे. हे जरी निराशाजनक वाटत असले तरी आमच्यासाठी एक महान आशा आहे. तो आहे आमचा प्रभू येशू ख्रिस्त. भूतलावर त्याच्या येण्याचा हेतू समजावताना तो म्हणाला, चोर येतो तो केवळ चोरी, घात व नाश करावयास येतो. मी तर त्यांना जीवन प्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे. लाजाराच्या मृत्यूने व्यथित झालेल्या त्याच्या बहिणीला येशू म्हणाला, पुनरुत्थान व जीवन मीच आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असला तरी जगेल, आणि जिवंत असलेला प्रत्येकजण जो माझ्यावर विश्वास ठेवितो तो कधीही मरणार नाही. होय, पापामुळे मरणाच्या विळख्यात सापडलेल्या मानवाला त्यातून सोडवण्यासाठी ख्रिस्त वधस्तंभावर मरण पावला आणि तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला. म्हणूनच तो पुनरुत्थान व जीवन आहे. त्याच्यावर विश्वास ठेवणारा शरीराने मरण पावला तरी त्याच्या दुसऱ्या आगमन समयी पुन्हा जिवंत होईल व त्या समयी जे जिवंत राहतील ते मरण अनुभवणार नाहीत. ते सार्वकालिक जीवन भोगण्यासाठी त्याच्यासोबत स्वर्गात जातील. आपणही त्या विपुल सार्वकालिक जीवनाचे वाटेदार होऊ इच्छित नाही का? परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार.